अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस ताई यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे, महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण आनंदाची बातमी आहे. मानधन व प्रोत्साहन भत्ता एक महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे. नवीन शासन निर्णय आलेला आहे. तर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना महिला व बालविकास विभागाकडून हा शासन निर्णय आलेला आहे. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता जी काही निधी आहे वितरित करण्याबाबत ही सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. तर याबाबत जो टेबल दिलेला आहे त्यामध्ये किती कोटी रुपयांचे वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर इथे जे शासन निर्णय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर इथे अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभागाकडून ही जो GR आहे आलेला आहे. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. सदर शासन निर्णयात व अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे ऑक्टोबर 2025 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील म्हणजे तो काही तक्ता दिलेला आहे त्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर इथे नमूद विद्यमान तरतुदीमधून रचना क्रमांक 4 मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये हे इथं पाहू शकता तुम्ही 178.72 कोटी एवढा अतिरिक्त राज्य हिस्सेची आवश्यक निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांच्या वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर इथे जी सगळी माहिती दिलेली आहे यामध्ये तक्ता दिलेला आहे. पोषण आहार आहे, पोषक अन्न व पेय यांचे वितरण, विशेष पोषण आहार कार्यक्रम, अंगणवाडी सेवा, अतिरिक्त राज्य हिस्सा, सगळी जी तक्ता दिलेली आहे. विद्यमान तरतूद, यापूर्वी वितरित किती निधी झालेली आहे, या आदेशान्वये वितरित करण्यात आलेली येत असलेली निधी. त्यानंतर आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वित्त विभागाच्या 7/4/2025 मधील परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना विचारात घेऊन सदर निधी विहित पद्धतीने उपयोजनात कार्यवाही पूर्ण करावी. तर अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण अंगणवाडी सेविकाताई असो, मदतनीसताई असो यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता कधी जमा होणार किंवा त्याबाबत कोणती अपडेट आली का वारंवार विचारला जाणारा प्रश्न होता. तर अंगणवाडी सेविका व मदतनीसताई यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता आता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जो निधी आहे वितरित करण्यात आलेला आहे. तर नक्कीच आपल्या अंगणवाडी सेविकाताईंपर्यंत, अंगणवाडी मदतनीसताईंपर्यंत ही माहिती पोहोचवायची आहे. या संदर्भात काही प्रश्न असतील किंवा GRची लिंक पाहिजे असेल तर लिंक म्हणून कमेंट करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्याला फॉलो व सबस्क्राईब करा. धन्यवाद.